Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आज आपण पाहत आहोत की जिकडे तिकडे हिंसेचं वातावरण वाढलेलं आहे. म्हणजे आजच ही परिस्थिती निर्माण झाली असं नाही, तर इतिहासामध्ये आपण पाहिलं तर अनेक वेळा अशी हिंस्र परिस्थिती निर्माण झालेली होती. माणसा माणसातली माणुसकी संपलेली होती आणि माणसातली माणुसकी जेव्हा संपते तेव्हा माणूसच माणसाचा शत्रू होतो. वास्तविक पाहता आपला देश हा गणराज्य म्हणून ओळखला जातो. गणराज्य म्हणजे गणांचं राज्य, म्हणजे समूहाचं राज्य. मग इथे सगळेजण समूहाने राहतात. तर आपण विचार केला तर माणूससुद्धा हा समूहाने राहणारे मानवजात आहे. त्याचप्रमाणे या देशाला गणराज्यच का म्हटलं जातं, तर येथील प्रत्येक जीव हा समूहाने राहतो. मुंग्या बघा, आपल्याला मुंगी एकटी जास्त शक्यतो दिसत नाही. मुंग्यांचं सुद्धा आपल्याला अशी लाईनच्या लाईन समूह दिसतो. माणसांचा पण समूहच असतो, एक गाव असतो, कॉलनी असते, शहर असतं, म्हणजे समूहानेच राहतात माणसंसुद्धा. माणसांचे सण उत्सव लग्न समारंभसुद्धा हे समूहानेच होत असतात. त्यानंतर हरिणांचं जर बघितलं तर हरणांचे पण कळप असतात, मोरांचे पण असे गटच्या गट, ग्रुपच्या ग्रुप असतात किंवा कळप असतात. हत्तींचे म्हणजे वन्य प्राणीसुद्धा आपल्या देशामध्ये हे कळपानेच राहतात. म्हणजे यामुळेच आपल्या देशांना गणराज्य असं म्हणलेलं आहे. इथे समूहांचं राज्य चालतं, इथला जीव हा समूहाने राहतो. आणि समूहाने का राहतो, तर एकमेकांना एकमेकांचं प्रेम, आपुलकी मिळावी आणि एकमेकांची देवाणघेवाण होऊन आपल्याला चांगलं सुकर जीवन जगता यावं यासाठी समूह जीवन किंवा गणराज्य हे निर्माण केल्या जात असतं. मग निसर्गनिर्मित सुद्धा सजीव जे आहेत ते समूहानेच राहतात आणि मानव हा तर समाजशील प्राणी म्हणून ओळखला जातो, म्हणून माणूससुद्धा समूहानेच राहतो. पण अशा समूहामध्ये सुद्धा आज आपल्याला हिंसा पाहायला मिळत आहे. एकमेकांना जीवासाठी जीवदान देणारी माणसं आज कुठेतरी हरवत चालली आहेत आणि एकमेकांच्या जीवावर उठणारी माणसं आपल्याला पावलोपावली पाहायला मिळत आहेत. पूर्वी जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती निर्माण व्हायची तेव्हा तेव्हा संत महात्म्यांनी समाजाला सावरलेलं आहे. आपल्या विचारांच्या जोरावर संत महात्म्यांनी समाजाला नवचैतन्य मिळवून दिलेले आहे. जसं की जगद्गुरू तुकोबारायांनी भेदाभेद ब्रह्म अमंगळ, आता जसं प्रत्येकजण जातीसाठी लढत आहे आणि जाती जातीतून वाद निर्माण होत आहेत. कोणी कोणाच्या जातीसाठी काही मागणी केली तर दुसरी जात त्याच्यावरती तुटून पडत आहे, आमच्यात हिस्सेदार होतात, आमच्यात असं करतात आणि एकमेकांमध्ये इतके प्रचंड भांडणं करत आहेत की समोरासमोर जर आली तर ते त्यांच्यामध्ये तिसरं महायुद्ध पेटलं की काय असा प्रश्न निर्माण होत आहे आणि अशी परिस्थिती दिसत आहे. ही हिंसाच वाढत आहे, याच्यातून हिंसेला खतपाणी मिळत आहे. पण पूर्वी संत महात्म्यांनी किती दिवसापूर्वी इतिहासामध्ये सांगून ठेवलेलं आहे की बाबा रे भेदाभेद ब्रह्म अमंगळ, हे एकमेकांमध्ये भेदभाव करणं हे अमंगळ आहे, हे मंगळ नाही, म्हणजे चांगलं नाही. हे संत महात्म्यांनी अशी विचारांची पेरणी केली आणि समाजाला जागृत केलं, समाजाला सावरलं आणि अहिंसेची शिकवण दिली. संत ज्ञानेश्वर महाराजांनी तर म्हणजे सारे विश्वची माझे घर किंवा अवघाचा संसार सुखाचा करीन, म्हणजे सर्वांसाठी झिजले संत ज्ञानेश्वर महाराज.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तर विश्वशांती नामसप्ताह घेतला आणि विश्वाला शांती दिली. भगवान गौतम बुद्धांनी विश्वाला शांतीचा संदेश दिला. संत गाडगे महाराजांनी दिवसभर गावागावात जाऊन स्वच्छता केली आणि रात्री आपल्या कीर्तनातून लोकांची मनं स्वच्छ केली. आपल्या विचारांचं लोकांना अमृत पाजलं आणि लोकांना पुन्हा अहिंसेची शिकवण दिली. आणि माणसात देव आहे रे बाबा, एकमेकांची पूजा करायला शिका, म्हणजे एकमेकांचा सन्मान करा, एकमेकांना मान राखा आणि हिंसा करू नका, अशी शिकवण संत गाडगे महाराजांनी दिली. संत गाडगे महाराजांनी माणसांमध्येच हिंसा, माणसाचीच हिंसा करू नका असं नाही, तर प्राण्यांची सुद्धा हिंसा करू नका असं म्हणलं. आणि संत गाडगे महाराज तर म्हणतात, बाबा रे कशाला तीर्थ तीर्थक्षेत्री जातो किंवा कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, संत सांगती ते ऐकत नाही, कोंबडी बकरी खातो, कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो. म्हणजे महाराजांना याच्यातून लोकांमधली हिंसा कमी करायची होती. जसं की कशाला कोंबडी बकरी खातो, म्हणजे महाराज याचा अर्थ सांगतात की संत गाडगे महाराज म्हणतात की बाबा रे कोंबडी बकरी यांच्यामध्ये सुद्धा देव असतो आणि त्यांना मारून खाणं ही सुद्धा हिंसा आणि हिंसेमुळे पापच घडतं. म्हणून तू तीर्थक्षेत्री जात असशील बाबा, मानवजातीला सांगतात की तू तीर्थक्षेत्री जात असशील, भलेही तू काशीलाही जात असतील, पण संत महात्मे सांगतात ना हिंसा करू नको, आणि मग तू कोंबडी बकरी मारून खात असशील तर बाबा रे त्या तीर्थयात्रेला सुद्धा काही अर्थ नाही. तू कितीही म्हणजे काशीला जा, गंगेला जा आणि इकडे कोंबडी बकरी मारत असतील, कत्तल करत असतील तर त्या काशीची गंगेचं स्नान करून सुद्धा काही अर्थ नाही. म्हणून यापेक्षा तू अहिंसेचं पालन कर, कुठल्याही जीवाचा मत्सर करू नको. मग ते कोंबडे असतील, बकरे असतील, माणसं असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, प्राणी असतील, कुत्रे असतील, गाढवं असतील, सगळ्या प्राणी मात्रांमध्ये तू देवत्व शोध. जसे की संत एकनाथ महाराजांनी गाढवाला सुद्धा पाणी पाजलं आणि त्यांच्यामध्ये सुद्धा देव शोधला. आणि म्हणून समाजामध्ये जेव्हा जेव्हा असं हिंसेचं वातावरण निर्माण व्हायचं तेव्हा तेव्हा संतांनी सगळ्यांमध्ये देव शोधायला लावला, स्वतः देव शोधला.